आफ्टर कोविड मराठी कम्युनिटी जी आहे ती खूप जास्त धंद्याकडे आणि बिझनेसकडे वळालेली आहे. त्याच्यातल्या खूप म्हणजे शेअर मार्केटमध्ये खूप सारा फ्लो आलेला आहे मराठी मुलांचा. जे मुख्य मार्केट आहे, टेक मार्केट, कपडा मार्केट, फूड मार्केट, इथे खूप जास्त ओढा. त्यांना आता रिअलाइज झाले की अरे आपण ज्या ठिकाणी राहतो, आपण ज्या भूमीवर राहतो, त्या सगळ्या मार्केट्सवर आपली हुकूमतच नाहीये. सो त्या दृष्टीने त्याचे प्रयत्न सुरू झाले. आता त्या रडगाण्यावरती ते रडगाणं गाऊन काय होणार नाही. सो आता आपल्याला उत्सव करायचा आहे. नाटकाची प्रोसेस जर सांगायला गेलो ना तर खूप वेळ जाईल, पण एक वर्ष आम्ही लिहायला घेतलं, पूर्ण एक वर्ष. आणि एक वर्ष आम्ही लेखक आणि मी एकत्र राहिलो. त्यावेळी मी लिहायचो नाही, मला क्राफ्ट माहीत होता आणि सुरू नव्हतं केलं लिखाण. त्याच्यानंतर कथा आणि तो प्रोसेस सुरू झाला. पण सुजय बरोबर आम्ही प्रभात रोडला राहिलो एक रूम घेऊन, तिथे एक वर्ष नाटक लिहिलं. त्याच्यानंतर ते मुंबईत क्राफ्ट करणं, हॉल घेणं भाड्याने जमणार नव्हतं. तेच पुण्यामध्ये आम्हाला खूप स्वस्त पडलं. अख्खा बँड, अख्खी बँड, ऍक्टर्सची टीम, आम्ही पुण्याला एक मोठी 2-3 BHK ची जागा घेतली आणि त्याच्यात आम्ही एक 15 लोक वर्षभर राहिलो. त्याच्यातली एक रूम जॅम रूम केली, ज्याच्यात आम्ही, आणि त्या सोसायटीला कळालं पण नाही की आम्ही आतमध्ये आहोत एवढे जण, आणि त्यांनी आम्हाला काढली नाही बाहेर. सो तिथे एक वर्ष पूर्ण क्राफ्टला गेलं. तरी पण आम्हाला नाटक पाहिजे तसं सापडलं नाही, कारण आमची वय त्यावेळी लहान होती आणि म्युझिकल नाटक करताना तुम्हाला ती संहिता सांगत जाते की माझे सीन काय आहेत बाबा, तुम्ही तुमचे सीन त्याच्यावर लादू नाही शकत, ते रिअलिस्टिक फ्लोमध्ये बसत नाही. तुम्हाला ते म्युझिकलच्या दृष्टीने तुम्हाला सीन सिलेक्शन करावं लागतं. सो त्याच्यामध्ये जवळजवळ हा आमचा चौथा पाचवा व्हिज्युअल ड्राफ्ट असेल. लिखाणाचे जे ड्राफ्ट झाले ते तर म्हणजे अगणित आहेत, पण हा व्हिज्युअल ड्राफ्ट आम्हाला फायनली आम्ही सॅटिस्फाईड आहोत की जसं एखादा ॲबस्ट्रॅक्ट चित्रकार एका पॉईंटला म्हणतो की हा झालं बाबा माझं चित्र काढून. सो आता कुठेतरी ते झालंय. पण अगेन तेच आहे, जसं आमचं वय वाढतंय, आजूबाजूच्या सोसायटीमध्ये, समाजामध्ये ज्या काही गोष्टी घडतायत त्या सगळ्याचा इम्पॅक्ट सातत्याने होत राहतो आणि तो आम्ही ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी इम्प्रूव्ह करत राहतो, त्याचं आम्ही ते ठेवलेलं आहे. आणि तीच गोष्ट आहे की स्टार्टअप इंडिया ज्या पद्धतीने आलं आणि आदळलं आणि आफ्टर कोविड मराठी कम्युनिटी जी आहे ती खूप जास्त धंद्याकडे आणि बिझनेसकडे वळालेली आहे. त्याच्यातल्या खूप म्हणजे शेअर मार्केटमध्ये खूप सारा फ्लो आलेला आहे मराठी मुलांचा. जे मुख्य मार्केट आहे, टेक मार्केट, कपडा मार्केट, फूड मार्केट, इथे खूप जास्त ओढा. त्यांना आता रिअलाइज झाले की अरे आपण ज्या ठिकाणी राहतो, आपण ज्या भूमीवर राहतो, त्या सगळ्या मार्केट्सवर आपली हुकूमतच नाहीये. सो त्या दृष्टीने त्याचे प्रयत्न सुरू झाले. लोक गेलेली आहेत डोंबिवली, पनवेल किंवा नवीन मुंबई वस्ती, पण ती आता पुन्हा स्वप्न बघतायत ह्या शहरात येण्याचं.
सो ते जास्त इम्पॉर्टंट आहे. आता त्या रडगाण्यावरती ते रडगाणं गाऊन काय होणार नाही.
काही होणार नाही, बरोबर.
सो आता आपल्याला उत्सव करायचा आहे आणि तो गद्दार शोधायचा म्हणजे काय, तो लीडर जो आपण चूज करतोय ना, तो लीडर खूप इम्पॉर्टंट आहे. तो हेकेखरी करतो तो लीडर नसतो. लीडर खूप सायलेंट असतो, तो खूप जेन्युअन असतो, तो तत्वांशी तडजोड करत नाही. आणि आपल्या इकडे हेकेखोर माणूस पटकन पुढे येतो आणि लीडर होऊन जातो आणि तो पुढे फसवतो आणि त्याच्यामुळे ती कम्युनिटी डॅमेज होते. ह्या शोकांतिकेतनं ती खऱ्या आयुष्यात त्या मुलांची शोकांतिका होऊ नये हेच सांगण्याचा प्रयत्न आहे. आणि त्यांच्या आयुष्यात सुखांतिका यावी, त्यांनी त्यांची घरं स्वतः बांधावी, त्यांचा टॉवर स्वतः बांधावा, त्यांनी त्यांचा धंदा स्वतः उभा करावा आणि आपण सगळे याच्यातनं एकत्र यावे आणि तो माणूस आपण ओळखावा जो त्या सगळ्या रेसिपीला बेंडवणार आहे, तो माणूस शोधावा. ह्याचा स्टडी, ह्याचं कुठेतरी हे प्रयत्न केलेला आहे. आणि तुम्ही जेव्हा पूर्ण नाटक बघाल 18-19 तारखेला, तर ते पूर्ण ब्रेक्टियन फॉर्म मध्ये आहे की तुम्ही इमोशनल नका हो. म्हणजे तुम्ही बघाल की ऑपेरा नंतर तुम्ही इमोशनल झाला होतात, पण त्याच्या पुढे श्रीनाथ ज्या पद्धतीने ते उचलून धरतो तो तिथे इमोशनल करत नाही. तो तिथे आमचा प्रयत्न तोच आहे की जागे व्हा, इमोशनल नका हो. झालं, इमोशनल व्हायचा जमाना गेला, आता इमोशनला पण वेळ नाही, रडत राहायला पण आपल्याकडे स्पेस नाही, एवढं ते स्पीड झालेलं आहे जग. सो उठा, संघर्ष करा आणि मजा करा, असं आहे.
एक रिक्वेस्ट होती मगाशी विचारलेल्या प्रश्नाचं, कारण हे अशा प्रकारचं नाटक आपण आता व्यावसायिक आणतोय आणि पुढे काहीतरी होणाऱ्या याची चिन्ह म्हणूनच तुमचा प्रश्न होता, तर तुम्ही तो विचारण्यात नाही काढा आणि शूटिंग मधनही काढा, अशी तुम्हाला पर्सनल रिक्वेस्ट आहे. कारण काय, आपल्याकडे शब्दावरनं वेगळंच काहीतरी होण्याचं मिसइंटरप्रिट, त्याने तुमचा प्रश्न जेन्युइन आहे, माझं उत्तर जेन्युइन आहे किंवा याचं त्याचा संबंध नका ठेवू, कारण आपल्याला कशाचीही कशाशी संबंध, आणि बहुतेक वेळेला असं आहे की संबंध नसणाऱ्या माणसंच धुडगूस घालतात जास्त, तर ते नको होऊया, कारण आपण मुख्य स्ट्रीम मध्ये उतरून या माणसांना मदत करतोय. तर माझी तुम्हाला एक वैयक्तिक विनंती असेल.
फक्त मी हे जेव्हा नाटक सुरू झालं, आम्ही तर फक्त नाटक करत होतो, पण ते नाटक पोचवायचं कसं ह्याच्या पण नवीन काही गोष्टी शोधण्याचा प्रयत्न झाला. त्यावेळी अमेयशी ओळख झाली माझी. अमेय हा पत्रकार बॅकग्राऊंडमधनं येतो, सो त्याचा एक पर्स्पेक्टिव्ह आहे की नवीन नाटक आणि काय, सो मला वाटतं त्याने त्याचं एक मत मांडलं.
बोला.
धन्यवाद. चंदू सर बरंच बोलले आहेत, अंकुश दादा बरंच बोलले आहेत. माझं एवढंच म्हणणं आहे की मीडियानी, म्हणजे मीडिया म्हणजे मेनस्ट्रीम मीडियाच नाही पण डिजिटल मीडिया आणि जाहिरातीचे जेवढे टूल्स आहेत, जेवढे मीडियम्स आहेत ते पण व्यापक व्हायला पाहिजे. आपल्या नाटकाचे आउटडोअर होर्डिंग्स लागत नाहीत. आपण आपल्या नाटकांची बजेट्स खूप जास्त असतात पण त्याच्या जाहिरातीचे बजेट्स तेवढ्या नसतात आणि ते करण्याचा आम्ही प्रयत्न केला. म्हणजे आम्ही ह्या नाटकाला घेऊन रेड कार्पेट केलं की जर फिल्ममध्ये किंवा जर बाहेरच्या नाटकांना रेड कार्पेट होतं तर why not us, आपण पण ते केलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने सेलिब्रेट केलं पाहिजे थिएटर, ज्या पद्धतीने आपण आपली नाटकं सेलिब्रेट केली पाहिजे, त्या पद्धतीने त्याची जाहिरात व्हायला पाहिजे, त्या ग्रँजरनेसला आपण ॲक्सेप्ट केलं पाहिजे आणि ट्रेडिशनल व्हॅल्यूजना लक्षात घेऊन कंटेम्पररी आणि मॉडर्न व्हॅल्यूजना पण आपण welcome केलं पाहिजे. तर आम्ही जाहिराती त्या पद्धतीच्या केल्या. अजूनपर्यंत आम्ही एकही पेपर जाहिरात केली नाही, सगळं सोशल मीडियावर
सगळं सोशल मीडियावर हे नाटक रन केलं, खूप मोठी गोष्ट आहे.
रन केलेलं आहे. आणि त्याचा व्हिज्युअल फॉर्म आम्ही कार्टून्स वापरले, आम्ही मीम्स वापरले, आम्ही जे काही सोशल मीडियावर एक्सप्लॉइट करता आलं ते सगळं केलेलं आहे. आणि आता सरांच्या आणि जिगीषा अष्टविनायकच्या सहकार्याने आम्ही आता पेपर ॲड पण करू आणि पुढे जाऊन आपण होर्डिंग, नेटफ्लिक्स आणि जिथे कुठे जाऊ शकू तिथे आम्ही जाऊ. Thank you.